Yuva Avaj live news. आणि ही आहे ग्रामपंचायत भजियापार आणि हे आहेत भजियापार टोला ग्रामवासी. पाच जानेवारी दोन हजार चोवीसपासून बेमुदत उपोषणवर भजियापार टोला ग्रामवासी बसून आहेत आणि त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे डांबर प्लांट अवैध ब्लास्टिंगमुळे वारंवार होत असलेल्या त्रासाबद्दल गावाच्या हितासाठी डांबर प्लांट व अवैधरित्या ब्लास्टिंग बंद झाले पाहिजे म्हणून ते बेमुदत उपोषणावर बसून आहेत. तर तर बघा, गावाला विकासाच्या शिखरावर पोहोचविणारे व बेमुदत उपोषणावर बसलेल्या व्यक्तीचा इतिहास. गौण खनिज उत्खनन परवानगी देण्याचे कार्य सन दोन हजार चौदापासून वेगाने वाढले आणि गावाचा विनाश करणारे व्यक्ती म्हणजे भजियापार टोला येथील बहुचर्चित समाजसेवक नानिकराम टेंबरे आणि हुमेंद्र रहांगडाले. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चौदाच्या ग्रामसभा अध्यक्ष नानिकराम टेंबरे यांनी पाच उत्खननधारकांना परवानगी दिले. त्यावर गावकऱ्यांनी आक्षेप केले आणि गावकऱ्यांचा आक्रोश मोठा होत चालला आणि त्यामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी देवरी यांनी भजियापारमध्ये परवानगी देणारे किती व त्यांचा विरोध करणारे किती अशी रचना करून बहुमत सादर करण्यात आले आणि परवानगी विरोधात चारशे त्र्याहत्तर व्यक्ती होते आणि परवानगी देण्याच्या मतामध्ये चारशे व्यक्ती होते. आणि हा गौण खनिजच्या प्रकरणाने मोठा रूप धारण केले होते. त्यानंतर जियालाल पटले सरपंच पदावर सन दोन हजार सतरामध्ये आले. आता बघा, हुमेंद्र रहांगडाले सरपंच, हरिभक्त परायण नानिकराम टेंबरे व जियालाल पटले तिन्ही व्यक्ती भजियापार टोला येथील मुख्यतः रहिवासी. तर ह्याच लोकांनी ब्लास्टिंग डांबर प्लांटची परवानगी दिली आणि आता हेच लोक त्यांचा विरोध करण्याकरिता बंद करिता बेमुदत उपोषण करीत आहेत. तर प्रेक्षकांनो, आपण सांगू शकता की हे किती पट चांगले समाजसेवक आहेत. डॉक्टर जियालाल पटले व हरिभक्त परायण नानिकराम टेंबरे यांनी सहा लक्ष रुपये घेऊन रातोरात दिनांक नऊ एप्रिल दोन हजार बावीसला डांबर प्लांट परवानगी दिली व त्यावर गावकऱ्यांनी विरोध दर्शविला व डॉक्टर पटले सरपंच यांना विचारल्यास त्यांनी सहा लक्ष घेतले व परवानगी दिली म्हणून मान्य केले व त्यावर गावाच्या सभेत त्यांच्यावर चार लक्ष रुपये गावकऱ्यांनी दंड आकारले. रकमेची जमानत राधेलाल रहांगडाले वरिष्ठ समाजसेवक यांनी दोन लक्ष दंडाची रक्कम जमा केली व उर्वरित रक्कम आतापर्यंत देण्यास बाकी आहे. तर आपण बघू शकता, ह्या तीन लोकांनी आपला भविष्य किंचित पैशाकरिता दिसला नाही आणि आता यांना भविष्य आरोग्य दिसत असल्यामुळे विरोधात उतरले आहेत. पण ह्या व्यक्तींना माहीत कसं नाही की परवानगी तर दिला, मग ते अवैध कसं? आता डांबर प्लांट परवानाधारक यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करते आणि भ्रष्टाचारी बेमुदत उपोषणधारकांना न्याय मिळते का, बघूया पुढच्या भागात. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज. आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.